सिल्वर मेडलचा
कुस्ती नको लावू, एक- एकच कुस्ती चालू आखाड्यात.
चौरे तानाजी चौरे जामखेडचा पट्टा, जामखेडचा पैलवान.
हे आपले मधने सर, सर्वांना माहिती सांगा अं, तांबेची आणि चौरेची.
हो, शालेय राष्ट्रीय शालेय स्पर्धेत सिल्वर मेडल
तानाजी चौरे महाराष्ट्र चॅम्पियन.
आणि तानाजी चौरे महाराष्ट्र चॅम्पियन. फार मोठी कुस्ती, एक वाघ सिंहाची लढत. कैलास तांबे एक उत्कृष्ट पैलवान आणि हे त्यांचे चिरंजीव, हे लाल मातीचा वारसा यांनी पुढे चालवला. हो हो हो. आणि शालेय चालू सीझनवर पोरं ज्यांच्यावर उठायला घाबरायला लागली तो पैलवान तानाजी चौरे, जामखेडचा पैलवान.
चालू सीझन
पुढं आखाड्याला गेला तर पोरच उठत नाहीत, या लेवलचा टॉपचा पैलवान. आणि या युवराज भाऊंनी अगदी तोलून मोजून कांडून कुटून ही कुस्ती जोडली. एकदा युवराज भाऊंसाठी करा की टाळ्या. बघा हे मर्दानी मैदान, या भगव्या खाले भाऊंनी सगळी पैलवान गोळा केली. असे आयोजक भारतीय मराठा महासंघ शिवशक्ती कुस्ती केंद्र, समस्त ग्रामस्थ कोडगाव, अहिल्यानगर,
कौडगाव
कोडगाव, कौड
कौड कौड
कौडगाव. आमच्याकडे गाव आहे त्याचं कौडगाव ना.
नाही, हे इथं वाचा ना, जे आहे ते वाचा.
हा, कवर दोन नारा फार आहेत ना.
हो, मग कौड झालं.
डोळ्याचं पारणं फेरणारी कुस्ती. समोर सगळ्यांनी बघा, डाव प्रतिडाव बघा.
या आखाड्यासाठी ॲडव्होकेट महेशजी शेडाळे यांनी एकवीसशे रुपये बक्षीस दिलेलं आहे.
शबास पहलवान, आग आहे आग.
चालू आहे, तेच चालतं चालू.
त्या कुस्तीवर दोन जाणकार मल्ल आणि पंच लाभले. त्यांचे डोळे डावाकडं, कॅमेरामॅनचं लक्ष या कुस्तीकडं. अवघी दुमदुमली पंढरी.
आणि एकदा नामस्मरण कीर्तन घेऊया. हात वरून वर करून नामस्मरण करायचंय. पुढच्या जन्मी मुक वसाला मुक. बोला बजरंग बली की.
जय.
आवाज काय आला नाही.
छत्रपती संभाजी महाराज की
जय. वा.
ये बोलो.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी उदारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
तयार राहा, तयार राहा,
चला बावीस नंबरची कुस्ती, सोहेल पठाण आणि किशोर जाधव तयार राहायचे.
तयार राहा.
वा
मध्ये घे, मध्ये
ओ
फोन फक्त वर उचल.
सर सर बघा, शाबास.
शाबाश. कटा आहे.
टाळ्या करा की अहो, टाळ्या. ओ आग आहे आग. एक वाघ आहे आणि एक सिंह आहे. डावाला एकमेकाला. हो संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर भांगे विजयी तांबे. टाळ्या करा या पोरासाठी, टाळ्या. अख्ख्या नगर जिल्ह्याला वेड लावून टाकलेला पैलवान.
जय. या कुस्तीसाठी दीपक लांडगे यांच्या.